पाठी आणि उमेदवारी मिळाल्यानंतर ज्या माणसाने साठ वर्षे या तालुक्याची आणि मतदारसंघाची तीन तीन चार चार पिढ्याची सेवा केली सेवा करत असताना माझी जनता अगोदर आणि त्याच्यानंतर माझं कुटुंब आणि माझा आयुष्य या विचारधाराने या विचारधारेने बाबासाहेबांनी आपल्या सर्वांची सेवा <coughs> केली महाविकास आघाडी आपल्याला अधिकृतपणे उमेदवारी घोषित करेल असं सर्वांना तुमच्यासारख्या तळागाळातल्या मतदारांना वाटत होत पण परिस्थिती अशी निर्माण झाली की महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे दोन दोन उमेदवार झाले आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष असेल काँग्रेसचे काही पदाधिकारी असतील त्यांनी आपल्याला तात्कीन मदत केलेली आहे रासप आहे मनसे आहे एमआयम आहे बहुजन वंचित आघाडी आहे राजू शेट्टींचा पक्ष आहे आणि जवळजवळ या आ, विविध सामाजिक संघटना आहेत बुद्ध भीमराज सामाजिक संघटना आहे मोला समाजाची संघटना आहे गाडीवाल्यांची संघटना आहे अतुल राऊतांनी आपल्याला पाठिंबा दिला विजय राऊत म्हणजे मुकेशच्या शनी आपल्या पक्षामध्ये आले सुदर्शन गेरडे आपल्या पक्षामध्ये आले अशा बऱ्याचशा लोकांनी उघडपणे मदत केली आणि कितीतरी अदृश्यपणे राहून कितीतरी लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे हे का सांगतोय की तुमच्या गावातल्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे पण ते तुम्हाला माहीत नाही विजय साजरा करत असताना आपण चुकीच्या पद्धतीने कोणाला तरी त्रास होईल याची काळजी घेणं गरजेचं आहे बाबासाहेबांनी पंचावन्न वर्ष या तालुक्याचं आणि मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना कदापिही कोणाला त्रास होणार नाही अगोदर काळजी घेतली हा आपला पाच वर्षानंतरचा मोठा विजय आहे आणि हा विजय आपल्याला पचवता आला पण पन। निश्चितपणे आपण सर्वजण विजय साजरा करत असताना ज्या ज्या गावामध्ये समजा आता वासुद असेल किंवा कन्लास असेल किंवा कमलापूर असेल जवळची गाव घेतोय किंवा हो कोळा असेल ज्या गावामध्ये कुठे पन्नासचा नीड आहे कुठं शंभरच आहे कुठं पाचशेच आहे कुठं बाराशेच आहे जेवढा आकडा आहे आपल्या मतदानाच्या नीडचा शेवटी झाडे आपण त्या गावामध्ये लावून अर्ज भरला आणि अर्ज भरल्यानंतर सात आठ दिवस हो की तालुक्यातली पक्षाची ज्येष्ठ मंडळी विचारमंथन करत होती की हा एवढा मोठा खर्च या निवडणुकीचा आणि कशा पद्धतीने आपल्याला तो फोलवणार आपल्या पक्ष गरीब आहे पक्षाकडून निधी येत नाही पण आम्हाला खात्री होती विश्वास होता सोमक्यात एक लहान मुलगा आहे सातवीचा गणेश माई नावाचा सातवीच्या मुलाने मागच्या तीन वर्षाची जी काही आर्थिक साठवण होती त्याची पिंजी होती ती आम्हाला आबासाहेबांचा विचार टिकवण्यासाठी आणि शिवशा सकाळी साडेसहा सहा वाजल्यापासून नऊ दहा वाजेपर्यंत या मतदारसंघातल्या मतदारसंघाच्या बाहेरच्या बऱ्याचशा आवाजांवरती प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी स्वतःची कोणी मका विकली कोणी मिरच्या विकल्या अशा पद्धतीने स्वतःच जे काही पिकवलेलं धान्य आहे ते विकून पाचशे शंभर हजार पाच हजार अशा पद्धतीने मदत केलेली काही लोकांनी होती काही लोकांनी शेड उठली म्हणजे एवढा स्वतःच्या सा। सा। कुटुंबाचा संसाराचा विचार न करता हा पक्ष हा विचार पाहिजे याच्यासाठी रात्री दिवस तुम्ही झटलेला आहात यामध्ये तरुण आहे मध्यम वयाची लोक आहात ज्येष्ठ म्हणजे विशेष करून या महिला माता भगिनींच मनापासून अंतकरणपूर्वक आम्हाला तालुक्याच्या वतीने मतदारसंघाच्या वतीनं वर्षात ऐकतोय कारण मी नवीन नाही पंचावन्न वर्षात जेवढ्या तात्तीनं ऍक्टिव्हपणे महिला फेरत होत्या त्याच्या कैकपटीनं ज्यावेळेस आपली अडचणीचा काळ नव्हता त्यावेळेस तुम्ही घर घर सोडून मुलं बाळ सोडून महिला तुम्ही पक्षासाठी आणि बाबासाहेबांचा विचार टिकला पाहिजे याच्यासाठी तुम्ही कष्ट स्वर्गीय आबासाहेबांना जाऊन साडेतीन वर्ष झाली पण हा जी लढाई ही आपली स्वाभिमानी विचाराची लढाई होती आणि ते टिकवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले आणि आज त्या मतदारसंघावर लाल गावका फडताना माझा मन भरून येतं की ज्या तालागळातल्या लोकांची आबासाहेबांनी सेवा केलेली आहे आणि आबासाहेबांच्या निधनानंतर ज्या माणसाने तीन तीन चार चार पिढ्यांची सेवा केली त्या माणसाला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी तुम्ही घराघराचा विचार न करता रात्रंदिवस मागचा एक महिना तुम्ही पळाला कष्ट घेतलं तर हे सर्व श्रीवर हा विजय तुम्हाला सर्वांना समर्पित करतो आणि आजपासून आम्ही आता थोड्या वेळ सर्टिफिकेट घेतोय तुम्ही सर्वजण <प्थाँगा> आमदार आहात जीवात जीव असेपर्यंत ज्याच्या लोकांनी आपल्या या विजयासाठी कष्ट घेतले डिरेक्टली इनडिरेक्टली त्या सर्वांना आम्ही अंतर देणार नाही हा विश्वास देतो आणि आता मी अधिकाऱ्यांकडे जाणार आहे त्यांना सांगणार आहे ज्यावेळेस